नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या 24 नोव्हेंबरच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. इथे आता राया पंढरपुरातून मुंबईला निघालेले असतात. आता मात्र मंजिरी आणि राया दोघेही विठुरायाच्या मंदिरात दर्शनासाठी आलेले असतानाच मंजिरी विठुरायाला म्हणू लागते, विठुराया, आजपर्यंत माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास होता आणि खात्री होती की तू माझी मदत नेहमी करतो आणि करणारच, पण आजपासून माझी या माझा मित्र रायावरतीही तुझ्या एवढीच खात्री झाली आणि आज माझा त्याच्यावरती पूर्ण विश्वास आहे, कारण जयचं हे सगळं सत्य बाहेर आणणारा माझा मित्र राया हे सगळं करण्यासाठी मुंबईला निघालाय. आता मात्र लगेच मंजिरी रायाकडे येते आणि रायाला म्हणू लागते, अरे राया, पण हे सगळं काय आहे? केस 303 बद्दल काय माहिती आहे तुला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर, तू काळजी करू नको, मी येईपर्यंत तुझा साखरपुडा होणार नाही. या घोरपडेचे सगळे सत्य सगळ्यांसमोर येणार म्हणजे येणार. असे म्हणून राया आता गाडीत बसलेला असतो आणि मुंबईला निघालेला असतानाच तो अंकुश शिंदे साहेबांना फोन करतो. तर इकडे अंकुश आणि अबोलीही एका केसच्या संदर्भात शोधात असतात आणि श्रेयसने तो सांगाडा एका पेटीत भरून ती पेटी पंढरपुराला पाठवलेली असते. हे आता अबोली आणि अंकुशला समजलेलं असतं, त्यामुळे आता ते दोघेही इकडे पंढरपूरला निघालेले असतात. तरी ते राया आता अंकुश शिंदे साहेबांना फोन करतो. तेव्हा अंकुश फोन उचलताच राया म्हणू लागतो, साहेब, माझं तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे, प्लीज मला तुम्हाला भेटायचं आहे, मी मुंबईला निघालो आहे. आता मात्र अंकुश म्हणू लागतो, तू कोण आहे आणि माझ्याकडे एवढं महत्त्वाचं काय काम आहे? आणि हे बघ, मी आता तुला भेटू शकत नाही आहे, कारण मी मुंबईला नाही आहे, मी दुसरीकडे निघालो आहे कामासाठी. आता मात्र लगेच राय म्हणू लागतो, साहेब पण तुम्ही कुठं आहे मला सांगा, मी तिकडे येतो तुम्हाला भेटायला. असे म्हणून आता राया अंकुशला विनवणी करत असतो. त्याच वेळेस अंकुश म्हणू लागतो, अरे पण तुझं काम काय ते सांगशील का? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ते केस 303. त्याच वेळेस त्याला समोर घोरपडे आलेला दिसतो. आता मात्र घोरपडेने आपली माणसं कामाला लावलेली असते आणि राया दिसेल तिथे त्याला उडवायची अशी ऑर्डर दिलेली असते. आता मात्र पटकन राया लपून बसतो. इकडून अंकुश साहेब हॅलो हॅलो म्हणत असतात, पण मात्र राया काही न बोलता गप्प बसलेला असतो, कारण जय त्याला शोधत असतो. आता मात्र तेवढ्यात जयला फोन येतो. तेव्हा जय म्हणू लागतो, कुठे लपून बसलाय सापासारखा, कुठल्या बिळात घुसलाय ना सापडतच नाहीये, पण दिसला तसा ठोका त्याला. असे म्हणून जय आता तिथनं निघून जातो. आता मात्र लगेच राया इकडे अंकुश साहेबांबरोबर ती फोनवरती बोलणार तोपर्यंत फोन कट झालेला असतो. आता मात्र पुन्हा त्यांचा फोनही लागत नाही. तेव्हा राया आता लपत छपत पुन्हा इकडे मंजिरीच्या घरी येतो. तर इकडे मंजिरीने मुंबईवरून चादरींचा माल मागवलेला असल्याने त्याच ट्रकमध्ये इथे श्रेयसने तो सांगाडा मुंबईच्या त्या चादरीच्या मालामध्येच इकडे मंजिरीच्या दुकानावरती पाठवलेला असतो. आता मात्र मंजिरी ती पेटी घरी घेऊन आलेली असते, कारण ती पेटी अबोलीची आहे असा तिला फोन आलेला असतो आणि अबोली आणि अंकुश ते पार्सल घेण्यासाठी तिच्या घरी येणार असतात हे तिला ठाऊक असतं. आता मात्र लगेच इथे शशिकला म्हणू लागते, अगं मंजिरी एवढं काय आणलं या पेटीत आणि काय आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं काकू माझी एक मैत्रीण आहे ना, तिचं सामान आहे ते घ्यायला येणार आहे. म्हटलं दुकानावरती कुठं ठेवावं, घरी चांगलं ठेवावं, त्यांचं सामान उगं हरवलं बिरवलं तर, म्हणून मी घरी घेऊन आले. आता इथे शशिकला आणि मंजिरी ती पेटी एकदम व्यवस्थित अशी कपाटात ठेवून देतात. आता मात्र शशिकला ती चावी मंजिरीकडे देते आणि नीट सांभाळून ठेव असे म्हणू लागते. त्याच वेळेस इकडे अबोली आणि अंकुश दोघेही मंजिरीच्या दुकानात आलेले असतात. आता राधा तिथे सगळी आवरावर करत असते. तेव्हा अबोली आणि अंकुश विचारतात, इकडे आमची एक पेटी आली तुमच्या चादरीमध्ये, ती मिळेल का? तेव्हा राधा म्हणू लागते, नाही नाही, आमचे बरोबर बॉक्स आले, तुमचं काय बी पार्सल इकडे आलेलं नाही आहे. तेव्हा अंकुश म्हणू लागतो, असं काय करता, इकडेच आलं आहे. त्याच वेळेस आता इथे राधाला श्रेयसचा मुंबईवरनं फोन येतो. तेव्हा फोन उचलता श्रेयस म्हणू लागतो, हे मंजिरी यांचं सोलापुरी उमा डेपो चादरीचं दुकानच आहे ना? तेव्हा राधा म्हणू लागते, हो हो, पण मंजिरी मॅडम नाही आहे, मी राधा बोलते, बोला काय काम आहे माझ्याकडे सांगू शकता. तेव्हा श्रेयस म्हणू लागतो, मुंबईवरून ना त्यांनी चादरी नेल्यात ना, त्यात माझी एक पेटी आली, ती हवी होती म्हणून त्यांना विचारायचं होतं. तेव्हा लगेच राधा म्हणू लागते, काय ती पेटी तुमची आहे? इथे अजून एक मॅडम आल्या, त्याही तेच म्हणतायत, पण आमच्याकडे असं काही पार्सल आलंच नाही आहे, असे म्हणून राधा फोन ठेवते. आता मात्र श्रेयसला इकडे धक्काच बसतो, कोण असेल तिथे पेटी घेण्यासाठी गेलेलं? नाही नाही, मला काही करून हे सगळं शोधून काढावंच लागेल. आता मात्र इकडे श्रेयस पुन्हा राधाला कॉल करतो. त्याच वेळेस इथे अबोली म्हणत असते की आम्हाला प्लीज ना त्या मंजिरीच्या घरचा पत्ता मिळेल का, आमच्यासाठी ती पेटी खूप महत्त्वाची हो. तेव्हा राधा म्हणू लागते, ठीक आहे, मी मंजिरीताईचा घरचा पत्ता देते. आता मात्र इथे श्रेयसने अबोलीचा फोनवरती संपूर्ण आवाज ऐकलेला असतो. आता लगेच श्रेयस म्हणू लागतो, नाही नाही, म्हणजे हा आवाज अबोलीचा होता, म्हणजे अबोली आणि अंकुश मंजिरीपर्यंत पंढरपूरला पोचले, त्याआधी मला ती पेटी आपल्या हातात मिळवावीच लागेल. पण यांना या पेटीचा कोड कळाला कसा? आता मात्र इथे श्रेयस खूपच भडकलेला असतो आणि तो मुंबईवरनं पंढरपूरला निघालेला असतो. तर इकडे आता राधाने पत्ता दिल्यामुळे अंकुश आणि अबोली इकडे मंजिरीच्या घरी निघालेले असतात. तर इथे आता राया पुन्हा म्हाताऱ्या बाबाच्या वेशात तयार होऊन मंजिरीच्या घरी आलेला असतो. आता मात्र जीजी म्हणू लागते, अहो बाबा कुठे गेला होता तुम्ही? तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, अहो कसं आहे ना, आमचं म्हातारं जरी वय झालं असलं ना तरी हाडं खूप दुखतात, त्यामुळे जरा व्यायाम करायला बाहेर फेरफटका मारायला गेलो होतो. आता मात्र जीजी म्हणू लागते, हो वय झालं की असेच हातपाय दुखणारच, कटकट वाजणारच. तेव्हा आता मात्र शशिकला रागानेच रायाकडे बघत असते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, बरं ठीक आहे बाबा, तुम्ही आराम करा, आम्हालाही दुसरी तयारी करायची. तेव्हा आता जीजी म्हणू लागते, हो हो आता आपलं लग्न घर आहे ना, साखरपुडा आहे की नाही. तेव्हा लगेच आता राया रूममध्ये जातो. त्याच वेळेस त्याच्या पाठोपाठ शशिकला येते आणि म्हणू लागते, म्हाताऱ्या आता खोकला वगैरे बाद झाला, आता तुझं नाटक लय झालं, आता मी सगळ्यांना सांगून देणार. त्याच वेळेस पटकन राया शशिकलाच्या हातात एक घड्याळ घालतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मला असले गिफ्ट वगैरे देऊन तुला काय वाटलं मी तुझं ऐकणार आहे, आता तुझं चालणार नाही. तेव्हा राया म्हणू लागते, मला पण काही हौस नाही आहे तुला गिफ्ट देण्याची, हे गिफ्ट नाही आहे, हा एक बॉम्ब आहे बॉम्ब, आणि तू हे घड्याळ काढण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी तू संपशील, ढगात जाशील डायरेक्ट. त्यामुळे बघ काय करायचं आहे ते, तोपर्यंत तोंड गप्प ठेवायचं जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत. आता मात्र शशिकला म्हणू लागते, ए राया मी तुला सोडणार नाही या सगळ्याचा बदला मी घेऊनच राहील, नाव माझं शशिकला आहे. असे म्हणून आता ती तिथनं बाहेर येते. आता मात्र शशिकला सारखं त्या घड्याळाला जपत असते, त्याला काही धक्का वगैरे लागला आणि फुटला मग अरे बापरे काय संकट आलंय माझ्याभोवती. त्याच वेळेस इकडे बाहेर अंकुश आणि अबोली आलेले असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, कोण आहे तुम्ही? तेव्हा अंकुश आणि अबोली म्हणू लागतात, आमचं एक मुंबईवरनं पार्सल इकडे आले मंजिरीकडे, ते घ्यायचं होतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय त्या पार्सलमध्ये एवढं इम्पॉर्टंट आहे का काही? तेव्हा लगेच आता अबोली आणि अंकुश एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, हो मी तुमचं पार्सल देईन पण मला 1000 रुपये द्यावे लागतील हा. तेव्हा अबोली म्हणू लागते, हो हो तुम्ही म्हणाल तसे पैसे देऊ, पण प्लीज आमची पेटी मिळेल का? त्याच वेळेस शशिकला आता मंजिरीला आवाज देऊ लागते. आतमधनं मंजिरी धावतच येते. आता मात्र अबोलीला बघताच मंजिरीला खूपच आनंद होतो. आता मात्र दोघेही लहानपणाची गट्टीबट्टी एकदम भारी अशी हातावरती टाळ्या मारून करतात आणि एकमेकींना मिठी मारतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ही मंजिरी ना मला कधीच पुढे जाऊ देणार नाही, इथेही हिची मैत्री निघाली, चांगले मला 1000 रुपये मिळत होते त्या पेटीचे, पण नाही. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी इथे अबोली आणि अंकुशला आतमध्ये घेऊन जाते. आता मात्र जीजी नाना सगळ्यांची ओळख झालेली असते. तेव्हा लगेच अबोली आता जीजीला म्हणू लागते, आमचं पार्सल घेण्यासाठी आलो होतो ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, पण आत्ता तुमची सुट्टी नाही आहे, माझ्या मुलीचा साखरपुडा आहे आणि तो झाल्याशिवाय आता मी तुम्हाला जाऊ देणार नाही, त्यामुळे त्या पार्सलची चावी माझ्याकडे, ज्या कपाटात तुमची पेटी ठेवली ना ती चावी मी काही देणार नाही, साखरपुडा झाल्यानंतर तुमचं पार्सल घ्या आणि तुम्ही जाऊ शकता. आता मात्र इथे अंकुश आणि अबोली एकमेकांकडे बघू लागतात आणि तिथेच थांबून घेतात. तर इथे राधा मंजिरीला फोन लावत असते दुकानातनं, पण तिचा काही फोन लागत नाही. तेव्हा ती शशिकलाला फोन लावते आणि म्हणू लागते, काकू मंजिरीला सांगा की ती पेटी अबोलीला देऊ नका, ती पेटी श्रेयस नावाच्या मुंबईच्या एका माणसाची. आता मात्र शशिकला मनाशीच म्हणू लागते, बरोबर ठीक आहे, पण ही पेटी अशी एवढे माणसं घ्यायला येतात, नेमकं यात आहे तरी काय, नक्की ही इम्पॉर्टंट पेटी काहीतरी. आता मात्र शशिकला लगेच जीजीकडे जाते आणि जीजीला म्हणू लागते, जाऊबाई एवढ्या कामाच्या घाई गडबडीत तुमच्याकडनं त्या पेटीची चावी हरवली, मग त्यापेक्षा ना त्या कपाटाची चावी माझ्याकडे द्या, मी सगळं आवरलं की तुम्हाला पुन्हा देऊन टाकेल. आता मात्र जीजी म्हणू लागते, हो शशिकला तू योग्य सल्ला दिलाय, असे म्हणून जीजी आता ती चावी शशिकलाकडे देते. तर इकडे राया आपल्या रूममध्ये असतो. त्याच वेळेस मंजिरी आणि रुजिता तिथे गप्पा मारत असतानाच राया त्यांच्याकडे येतो. आता मात्र रुजिता रागानेच त्या म्हाताऱ्या माणसाकडे बघत असते. तेव्हा लगेच मंजिरी विचारू लागते, काय झालं केस 300बद्दल, तुला काही माहिती आहे का केस 303बद्दल, त्या अंकुश साहेबांचा काही पत्ता? तेव्हा राया म्हणू लागतो, अंकुश साहेब कुठेतरी बाहेर गावी गेले, त्यामुळे म्हणून मी मागे परतलो, नाहीतर मी मुंबईला केव्हा न पोचलो असतो, पण कुठे गेले ते बी नाही सांगितलं, पण काय बी होऊ दे, मी हा साखरपुडा होऊ देणार नाही. आता मात्र रुजिता म्हणू लागतो, ओ बाबा काय बोलताय तुम्ही, साखरपुडा होऊ देणार नाही म्हणजे? तेव्हा लगेच आता इथे मंजिरी म्हणू लागते, अगं रुजू असं काय करते, तू तुझ्या भावाला ओळखलं नाही का? आता मात्र लगेच रुजिदा रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, राया. तेव्हा राया म्हणू लागतो, हो रुजिदा, मिस फायरचा त्या घोरपडेबरोबर साखरपुडा होता कामा नये, तो घोरपडे खूप पोचलेला माणूस आहे आणि हे सगळं सत्य आपल्याला बाहेर काढायचं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण कसं होणार आहे राया हे सगळं? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग तू काळजी करू नको. तर आता इथे राया आपल्या म्हणजे शशिकलाच्या रूममध्ये बसलेला असतानाच अंकुश तिथे येतो. आता मात्र अंकुशला रायावरती डाऊट आलेला असतो, हा म्हातारा माणूस असा वेश बदलून वाटतोय. आता मात्र लगेच तो रायाजवळ येतो आणि म्हणू लागतो, कुणाला फसवतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, कुठे काय, काहीच नाही, मी बाहेर चाललो. आता मात्र अंकुश लगेच त्याला पकडतो आणि म्हणू लागतो, थांब, कुठेही जाण्याची गरज नाही आहे, मी तुला ओळखलंय, तू कुणाला तरी फसवून या घरात राहतोय. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही. त्याच वेळेस अंकुश आता बाहेर निघतो आणि म्हणू लागतो, थांब, सगळ्यांसमोर तुझा पर्दा फाश करतो. तेव्हा लगेच राया त्याचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, साहेब बाहेर जाऊन राडा केला तर हा राया हार मानायचा नाही, डबल राडा करेल. आता मात्र अंकुश म्हणू लागतो, मला चॅलेंज देतोय तू मला? आता दोघांमध्ये तिथेच भांडणच जुंपलेले असतात. तर इकडे जीजी आता अबोलीला म्हणू लागते, मंजिरीला तुला छान असं तयार करायचं आहे तिच्या साखरपुड्यासाठी. इथे अबोलीने मंजिराला सुंदर असं तयार केलेलं असतं. तेव्हा अबोली म्हणू लागते, खरंच मंजिरी तू तुझा भूतकाळ विसरून या लग्नाला तयार झाली, मला खूप बरं वाटलं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही अबोली, मीला हे सगळं नाना आणि जीजीमुळे करावं लागतंय, मला लग्न नाही करायचं. आता मात्र अबोली लगेच मंजिरीला विचारू लागते, अगं मंजिरी काय झालं? तेव्हा मंजिरी सगळं काही आपल्या मनातलं अबोलीला सांगू लागते. त्याचवेळी जीजी येते आणि म्हणू लागते, खरंच माझी मंजिरी किती छान दिसते. तेव्हा अबोली मनाशीच म्हणू लागते, जीजी एक मैत्रीण म्हणून मंजिरीचं मन मला समजतंय, पण तुम्हाला का समजत नाहीये? आता मात्र इथे पुढील भागामध्ये जयचं संपूर्ण सत्य इथे मंजिरीसमोर आलेलं असतं. आता मात्र अबोली आणि अंकुश ती पेटी घेऊन पळालेले असतात. ही बातमी आता श्रेयस आणि जयला समजलेली असते. त्याच वेळेस आता श्रेयस लवकरच ती पेटी शोधतो तर त्यात अबोली असते. आता मात्र श्रेयस आणि जयने अबोलीला किडनॅप केलेलं असतं. आता त्या दोघांमध्ये जे काही घडलेलं असतं त्याचा पर्दाफाश होणार असतो. आता मात्र लगेच इथे राया आणि अंकुश साहेब येतात. आता श्रेयस आणि जयला खूप मारू लागतात. त्याच वेळेस राया रागाच्या भरातच जयला खूप मारत असतो. आता मात्र जय लगेच बंदूक घेतो आणि रायाला गोळी मारणार, तेच मंजिरी येते आणि म्हणू लागते, बास घोरपडे, तुझे सगळे सत्य आता माझ्यासमोर आलेत. आता मात्र मंजिरी आणि जयचा कसा साखरपुडा मोडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.